आज रक्षाबंधन आहे. माझा मुलगा एकटाच आहे, त्याला बहीण नाही आणि त्याच्या आज मानलेल्या बहिणी किती येतात पहा. त्याला राखी बांधाय आणि आमच्या यशराजनं गिफ्ट आणलेत पहा. तरी दोघी तिघी येऊन यशराजनं गिफ्ट आणलेत पहा. आज त्याच्या बहिणींसाठी त्यानं खास गिफ्ट आणून ठेवले ते ते पहा. काय आहे आम्हासनी पण माहिती नाही गिफ्ट मध्ये, त्यानं पॅक करूनच घेऊन आलाय त्यामुळं. आणि दोन बहिणी ऑलरेडी त्याच्या येऊन त्याला राखी बांधून गेल्या त्या, त्यांना त्यानं दिलंय आणि ह्या एवढ्या अजून यायच्या आहेत. यशराज इकडे बस की बाळा. बघा राखी बांधायची चालल्या. आताशी पहिली बहीण आल्या, अजून भरपूर त्याच्या बहिणी आहेत, सगळ्या येणार आहेत आज राखी बांधायला. थोड्याच वेळात माहिती पडेल तुम्हाला त्याच्या बहिणी किती आहेत ते.
मला तुझी म्हणाली तिची दिन म्हणाली तिची आधी
तू पण पाया पड. तिला पेढा चारलास का? टॉवेल घे बाळा डोक्यावर.
पेढे ह्याच्यात दोन घेतले.
स्वरा इकडे बघ बाळा, ही बघा आमची स्वरा, हा तिचा भाऊ. आमच्या नंदची दोन मुलं आहेत ती, त्यांची रक्षा पौर्णिमा चालल्या बघा राखी बांधायची. हा यशराज.
हाय.
गंध लाव बाळा आधी. हा तांदूळ लाव त्याच्या. हा राखी बांधा अगोदर. हा राखी बांध. आता ववाळायचं मग पेढा चारायचा. ववाळ त्याला. पेढा चार. तू तिला चार. भावांना मोठं काय तर घ्यायचं असतंय, ड्रेस घ्यायचा, साडी घ्यायच्या.
कमी झालं.
कमीच आहेत तर काय जास्त आहे ते? हो काय हो स्वरा तुला काय पाहिजे होतं?
ड्रेस.
अगं पदर मागे की दिसत. अगं बरं चाल.
सनीच्या नादात झालंय. बस का? पाय पुढे करा.
ओके का?
ओके.
निघालो बँकेत.
पडतोय चांगलं.
आता मग तुला डायरेक्ट चारलं वाढलं, त्यामुळे ती राहिली राखी. आता झालं व्यवस्थित. पण तुझ्या नादात होते बरं का तसं.
चेहरा दाखवते म्हण की वाळ ते भाऊ राया.
वेड्या बहिणीची वेडी ही माया सोनियाच्या ताटी म्हण की. अगं इकडे बघ की नाही काय ती गाणं करायचं आहे.
एका बसा.
वेड्या बहिणीची ही वेडी माया.
हाय, चला मी चालले आज माहेरला. माझ्या रक्षाबंधन आहे आज. मी माझ्या भावांना राखी बांधायला चालले आज. चला माझं माहेर दाखवते तुम्हाला, माझ्या माहेराकडचा निसर्ग दाखवते. निसर्ग बघा, माझ्या माहेरला जाताना निसर्ग कसा आहे. इकडे घे डोकं.
टोपी घालायला पाहिजे.
धर बाबा, ह्याच हातात नव्हता. हास की जरा.
कॅमेऱ्याकडे बघू नका.
सगळेच खाशील, मला ठेव.
त्यासनी चारा की तुम्ही.
जर पाया पडू दे.
थांब जरा.
हा,
पाया बिया पडून दे की.
चांगला आशीर्वाद दे बाबा.
तुम्ही चारा त्यासनी.
त्याला उष्टी नाही की चांगली.
उष्टी काय लोकांची आहे ती?
हम्म.
कसा पडतो गं?
डायरेक्ट तोंडात बस. हम्म.
वाळी ते भाऊ राया रे, वेळ्या भेदीची वेडी ही माया. म्हणा की काहीतरी. हे बघा आमची भाऊज, हे मिस्टर आमचे बनी माउंड चालल्यात, राखी बांधायची चालल्या. इकडं फिरव कॅमेरा जरा, इकडं फिरव, सगळे हसते बघ. हे आमचे बंधुराज, ही माझी बाच्ची.
ए, इकडं फोटो काढा.
ओकेच.
हा, भाचा आमचा कुठं आहे? इकडे इकडे दाखव.
धरा बाबा.
असं पाय असं नको असू दे.
हा माझा भाचा, ही माझी बाच्ची, हे बंधुराज, हे माझी भाऊज.
ए, आनंद
हे
आनंद पाटील आहे.
हे पाटील आमचे चुलते.
काढा ते.
ही साडी माझ्या भावाने गिफ्ट केल्या, रक्षाबंधनच्या दिवशीचं गिफ्ट आहे. आणि आमच्याकडे अशी वटी भरावी लागती. हे माझे वडील, हे माझ्या भावाचं घर, माझ्या आई वडिलांचं हे घर. माझी आई बघा, ही माझी आई. ते आता दोन वर्ष झालं आम्हाला सोडून निघून गेलेले आहे. माझ्या वडीलच आहेत आता. माझा एक भाऊ आहे, मला सक्का भाऊ एकच आहे. मगाशी तुम्हाला दाखवलं ते माझ्या थोरल्या चुलत्यांचा मुलगा आणि त्यांची बायको आणि त्यांचा परिवार. आणि इथं माझे वडील, माझा भाऊ आणि त्याची मुलगी आणि त्याची बायको, एवढे चौघ जण असतात घरी. माझा माहेरचं कसं वाटलं कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मला, माझं माहेर कसं वाटलं. हे आमचं किचन. माझ्या लहानपणापासून इथं आठवणी आहेत. मी आता नांदाच्या घरात गेल्या तरी पण माहेरची वड ही कुणाला सुटल्या का नाही. इथं आलं की लय मला अवघड वाटतं की माझी आई आता मला नाही, माझ्यापाशी नाही. रक्षाबंधनला आलं की आई कशी वाट बघत बसती, खरं आता वडीलच फक्त आहेत आणि भाऊ, त्यामुळं लय अवघड वाटतं इकडे यायचं म्हटल्यावर भरून येतं सगळं. जाऊ का? Tata bye bye.
नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
बर राहू दे राहू दे राहू दे, चला चला चल चल नाही म्हणते. चला जाऊ का बापू? हा फोन करा मग. आणि कधी येणार आता वाटेगावला?
तू कोण नाही ना?
आता काय झालं ते काम, आता बघतो.
या की दोन दिवस राहायला. हा
अशा राहायला येऊन पुन्हा याला वैरण झाले टाकून.
काय झालं?
जर आमचं बोलते.
आ तू निघाले की आ तुला उमा दे, मग उमा दे.
जाऊ का बाळा, जाऊ दिद्या. धर, धर, रडू नको.
बरं, राहू दे, राहू दे, राहू दे. ओ, आतू निघाली.
जा बापू. पिशवी कुठे ठेवली हो?
जायला
ती पिशवी आणा तिकडे.
ओके. पुढे निघाले.
जाऊ. चला चला चला.
चल उम्मा दे, उम्मा दे आतुला, आतुला उम्मा दे, मग जाते जाते.
पडू पडू पडू.
उम्मा दे.
येईल तवा ग रडत आहे. जाऊ बाळा, बाय, टाटा.
नुकत्यात तुला दात बघितले म्हणावं.
बाय, टाटा. आता हसतंय.
पोचलं पाहिजे काय पोचलं पण.
हा, इकडे दाखव पूर्ण. जा बाळा, बाय बाय, टाटा टाटा
आणि
टाटा टाटा करून दिल्या.
काढते तू तिथनं काय
बाय बाय. चला, आम्ही चाललो आता म्हणा, चाललो. बाय बाय कर मम्माला, बाय बाय कर मम्मा, बाय बाय.
जमल का म्हणावं बाबाच म्हणावं कडल कडल.
चला म्हणा, जातो, टाटा टाटा कर, बाय बाय कर.
नाही.
हा माझा सक्का भाऊ, हा आला या बहिणीकडे राखी बांधायला. आम्ही पण त्याच्यावर, तो आला इकडं म्हणलं आम्ही पण इकडंच आलोय त्याला राखी बांधायला. आणि माझ्या बहिणीची मुलगी आहे, तिला पण न्यायला आम्ही इकडं आलोय.
मेरी दुनिया है तुझ में कहीं, तेरे बिन मैं क्या कुछ भी नहीं.
थोडंच घे की.
गिफ्टाच्या जिरावर.
अहो काही माझं दुसरं गिफ्ट माझ्या भावाने ह्या पण काय घेतलं बघूया. साडीच घेतल्या, छान आहे साडी. दोन भावांनी दोन साड्या घेतल्या. धर पाया पड.
पाय.
माझ्या पाया पडणार.
हार्टचे फक्त.
आशीर्वाद दे की बाबा.
काय म्हणायचं पुढे?
आज पुत्र सौभाग्यवती भव. चांगला राहा, सुखी राहा.
मान्य आहे, आमचा थोडा छत्तीसचा आकडा आहे, पण माझा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा आहे.
मेरी दुनिया है तुझ में कहीं, तेरे बिन मैं क्या.